नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोणती रेसिपी करणार आहोत? आषाढ महिना चालू आहे ना, तर आषाढ स्पेशल आपण एक रेसिपी करणार आहोत. म्हणजे आषाढ तळणी असे याला बोललं जातं ना, तर आपण या आषाढाला हे पहा रताळ तुम्हाला दिसत आहे, याच्या आपण गोड अशा पुऱ्या करणार आहोत. आषाढ स्पेशल असा आपण हे तळणीचा पदार्थ करणार आहोत. एरवी तुम्ही वेगवेगळे पदार्थ पाहताच गोडाचे, पण आज आपण हटकी आणि वेगळी अशी रेसिपी करत आहोत. चला मग ती कशी करायची पाहताय, अवश्य आणि अवश्य पहा. पहा इथे आपण अर्धा किलो हे रताळ आहेत ना, हे उकडून घेतलेले आहेत कुकरामध्ये. याला आपण तीन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तीन शिट्ट्या घेऊन हे रताळ खूप छान असे उकडले गेले आहेत. आता हा गूळ आहे, हा गूळ आपण पाव किलो गूळ याच्यातील घेणार आहोत काढून. तर प्रथम मी हा गूळ काढून घेते चिरून. गूळ शक्यतो जो असतो ना तो काळा गूळ घ्या, म्हणजे चवीला ह्या ज्या आपल्या घाऱ्या आहेत ना किंवा गोड पुरी आपण म्हणतो ना याला, या अतिशय छान असे लागतात. आणि सेंद्रिय गूळ जो असतो तो म्हणजे चवीला छान असतो, आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा चांगलाच असतो ना. पहा आपला गूळ जो आहे हा चिरून झालेला आहे. आता हे रताळ आहे ना, याच्या आपण या साली काढून घेऊया बाजूला. अगदी पटकन सोलले जातात पहा, फारसा वेळ लागत नाही. साल जरी राहिली तरीही चालेल, फक्त आपण काय करायचं, साली या पौष्टिक असतात. रताळ उकडत असताना आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे या साली जरी वापरल्या तरीही चालू शकेल.
नवीन माणसाला
पहा आता आपण हे रताळ जे आहे ना स्मॅश करून घेत आहोत. पहा
मुखदर्शन मोफत असते हे माहीत नसल्यामुळे या पुजाऱ्यांचा पैशाचा खेळ चालू आहे. मंदिर समितीने
छान असं हे स्मॅश होतं, कारण रताळ जे असतात ते अतिशय फुटळ असे असतात आणि अगदी स्मूथ असं म्हणजे याची पेस्ट झाल्यासारखं होते.
मंदिराच्या आवारात जे कोणी ठिकठिकाणी असतात त्यांच्यावर लगेच कारवाई करावी.
पहा असे लगेच अगदी मऊ होतात. स्मॅशर नसेल तुमच्याकडे तर वाटीने किंवा फुलपात्राचा जो बूड असतो ना त्याने अशा पद्धतीनं स्मॅश करून द्या.
पहा, अतिशय छान स्मूथ असं झालेलं आहे. आता आपण याच्यात हा जो गूळ आहे ना, पहा अर्धा किलो रताळा आहे, आपण यात पाव किलो गूळ हा घालत आहोत. हे सुद्धा याच्यातच आपण असं मिक्स करून घेत आहोत. किंवा स्मॅश तुमचं जर लवकर होत नसेल तर एक आपण हे भांड्यात घ्यायचं सगळं मिश्रण आणि थोडंसं गरम करायचा, लगेच गूळ वितळतो. पहा, आपण हे एका भांड्यात काढून घेऊया आणि हे वितळून घ्यायचं आहे. म्हणजे स्मॅश करावं लागत नाही, फार वेळ लागत नाही, पटकन वितळला जातो गूळ. पहा, हे आपण भांड्यात काढून घेतलेलं आहे. गोडाचा कोणताही पदार्थ असेल त्यात मीठ असेल तर चवीला छान लागतं. आपण हे मीठ घालत आहोत. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आणि ही आहे ही बडीशेप पावडर आहे, बडीशेप, वेलची आणि जायफळची पावडर. आता हे आपण गॅसवर ठेवणार आहोत. पहा, याच्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे, कारण गूळ आपला जो घातलेला आहे ना तो पटकन याच्यात वितळेल. यात थोडंसं आपण एक दोन चमचे दूध घालत आहोत. याच्यात आपण एक चमचा हे तूप घालत आहोत. पहा पहा हे छानसं वितळलेलं आहे. आपण गॅस आता बंद करत आहोत. पहा, आपण आता हे परातीत काढून घेत आहोत थंड करण्यासाठी. पहा, हे थंड झालेलं आहे. आता याच्यात आपण ही छोटी वाटी तांदळाचं पीठ घालत आहोत.
हे पहा, आपण हे गव्हाचं पीठ घालत आहोत. एक वाटी घातलेलं आहे. अंदाज घेत घेत आपण त्यात पीठ घालणार आहोत. अजून आपण एक वाटी पीठ ह्याच्यात घालत आहोत. अजून अर्धी वाटी आपण पीठ घातलेलं आहे, म्हणजे अडीच वाटी गव्हाचं पीठ आणि छोटी वाटी तांदळाचं. आपण आता हाताने छान असं मळून घेत आहोत. आता गोडाचं जे प्रमाण आहे, तुम्हाला ज्या पद्धतीत गोड आवडतं ना त्या प्रमाणात गूळ वापरला तर चालेल. तुम्हाला अजून गूळ हवा असेल तरी वापरला तर चालेल, किंवा तुम्हाला कमी करायचं असेल तर कमी केला तरीही चालेल. पहा, हे छान असं मळून झालेलं आहे. आता आपण हे या भांड्यात काढून घेऊया आणि एक पाच मिनिटं आपण हे झाकून ठेवूया भिजण्यासाठी. पहा, पोळपाटवर तेल घेतलेलं आहे, ताट झाकण आपण काढलेलं आहे. पाच मिनिट आपण हे भिजण्यासाठी पीठ ठेवलं होतं. छान असं पीठ भिजलेलं आहे. पहा, हे आपण पुन्हा एकदा असं मळून घेत आहोत तेल घालून. पहा, याच्यातलं आपण याचे आपण असे गोळे करून घेत आहोत. पहा पहा हे आपण गोळे करून घेतलेले आहेत. आठ गोळे आपले झालेले आहेत. त्यात आपण काढून घेऊया. आता गोळा व्यवस्थित आपण गोल करून घेऊया आणि आपण याला आता तेल लावणार आहोत पोळपाटला. या पहा, तेलावरच आपण हे लाटत आहोत. पहा, याच्यावर आपण हे तीळ घालत आहोत. पहा, तीळ खसखस तुम्हाला जे आवडत असेल ते वापरला तरी चालेल, खसखस घातला तरीही चालेल. आपण पोळपाटाला तेल लावलेलं आहे, त्यामुळे हे पटकन लाटलं जातं. त्यामुळं अगदी हलक्या हातानेच हे लाटायचं आहे, जास्त प्रेस करण्याची आवश्यकता अजिबात नाही. सहज अगदी इझिली लाटलं जातं. फक्त आपण उचलून टाकायचं आहे, चिटकू नये याची आपण खबरदारी घ्यायची आहे. चिकटते असं वाटलं तर खाली थोडंसं तेल लावायचं.
पहा, हे टोपण आपलं आहे, याच्या साहाय्याने आपण हे गोल गोल असे कापून घेत आहोत. पहा, कट केल्यानंतर जे साईडचं आता हे पीठ आहे ना, पहा लाटलेलं जे, ते आपण काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि आपले हे अशा प्रकारे गोल अशा ह्या पुरी आपल्या तयार झालेल्या आहेत. कापून आपलं झालेलं आहे. चला पहा, तेल तापले का बघूया आपण. तेल आपलं तापलेलं आहे. पहा, आपण हे एक अशा पद्धतीने सोडत आहोत. पहा, मीडियम गॅसवरच आपण हे तळायचं आहे, कारण गूळ असल्यामुळं ते करपण्याची शक्यता असते, लगेच लाल होते. पहा, अतिशय टमटमीत असे फुगलेले आहे. हे आपण काढून घेत आहे. बंद कर. पहा, हे आपले तीळ आहेत, तेलात निसटू नये म्हणून आपल्याकडे एक ट्रिक आहे, ती मी सांगत आहे. पहा, हे आपण हे पाणी आहे ना, ह्याला पाण्यानं हाताला असं पाणी लावून घेतलेलं आहे वाटीतून, आणि हे पाणी पहा असे आपण हे थापून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे तीळ जे आहेत ना ते निसटत नाहीत, कारण आपण तेलावर लाटल्यामुळं तीळ जे आहे ते निसटत आहेत. त्याच्यामुळे पहा सगळ्याला असं परत हे पाणी लावायचं. दाखव उचला लगेच. पहा, हे आपण काढून घेतलेलं आहे. आता हे आपण सोडत आहोत. पहा, तीळ निसटलेले नाही. पहा, दिसत आहे का तुम्हाला? अजिबात तीळ निसटलेले नाही आहे. पहा, तीळ आहे असेच अगदी चिकटून राहिलेले आहेत, अजिबात तेलात निसटलेले तीळ नाही आहेत. पहा, दोन दोन सोडला तरी चालेल.
ते सुद्धा आपण सोडलेले आहे. या की इकडं. करा. असा आपला हा गोडाचा पदार्थ तयार झालेला आहे. आषाढ स्पेशल.